Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे. निकृष्ट रस्त्यामुळे सारणी गावातील गावकऱ्यांची प्रशासनाला हाक. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात आजही अनेक ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था पाहिली तर तेथील वास्तव्यास राहणाऱ्या नागरिकांची परिस्थिती व त्यांच्या समस्या लगेच जाणवू लागतात. मात्र हीच परिस्थिती पाहून देखील प्रशासनाकडून यावर उपाययोजना करण्यास विलंब लावला जात असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. अशीच काहीशी अवस्था औसा तालुक्यातील सारणी गाव ग्रामस्थांची झालेली पाहावयास मिळत आहे. औसा तालुक्यातील सारणी या गावातील जुनी सारणी ते नवीन सारणी रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आज झालेली असून रस्त्याचे तातडीने खडीकरण करणे, डांबरीकरण करावे अशी मागणी या परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहन चालवणे मुश्किल झाले आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडताना दिसत आहेत. तसेच शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी व वस्त्यावरील रहिवासी नागरिकांची जाण्यायेण्याची मोठी गैरसोय होत आहे. आजारी रुग्ण दवाखान्यात जाऊ शकत नाही, तर जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना 4 किलोमीटर दूर आपल्या two wheeler, four wheeler parking करून जावे लागत आहे. चालत जाता येता या शिक्षकांची नाकीनऊ येत आहेत. या गावच्या ग्रामस्थांनी यापूर्वी 2 ते 3 वेळा मागणी करून रस्त्यावर मुरूम टाकून डागडुजी केली, परंतु याचा काहीही उपयोग झालेला दिसत नाही. रस्त्याची पुन्हा तीच परिस्थिती झालेली आहे. प्रशासन तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या दुरावस्थेची पाहणी करून तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा रस्त्याच्या कामासाठी आंदोलन केले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.